भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईक यांनी सांगितले की पक्षाचे जिल्हा परिषद उमेदवार पुढील आठवड्यात जाहीर केले जातील त्यांनी स्पष्ट केले की सर्वेक्षण आणि रणनीतीची प्रक्रिया सुरू असून यादी अद्याप अंतिम झालेली नाही ऐंशी उमेदवार हे नव्या चेहऱ्यांचे असतील अशी माहितीही त्यांनी दिली आणि त्यांचे त्या बसून त्यांची इच्छुक कोण असतात त्यांची नाव त्याचबरोबर त्याचं कार्याचं अनुभव त्याच्या पक्षा बरोबरीचे त्यांचे संबंध ताजे बाकीचे सगळे गजाली विनिंग कॅपॅसिटी आमदारांचे म्हणणे आणि तिच्या कार्यकर्त्याचे म्हणणे सगळे ऐकून घेऊन आम्ही सगळ्यांची त्याची लिस्ट म्हणजे ते कमिटीकडे धडकात तसेच मागे दुसऱ्या दिसा दक्षिण गोयचे जे असं ते दक्षिण गोयच्या हातून तीच प्रक्रिया सुरू केली आणि ती सक्सेसफुली ती नावं असा ती घेतली त्याच्यानंतर आज असेल ती आमचे इलेक्शन जी समिती असा कमिटी ऐसा, त्या सगळ्या कमिटीची आयज वडली बसका झाली ती बसका जवळजवळ तीन तीन वरांची साडेतीन वरांत चालली आणि तातून भितर संभ्यावीत डिस्कशन जे असा या जिल्हा पंचायतीच्या इलेक्शनाच्या संदर्भात ते चालीक लागले आणि परत त्या हातून भितर डिस्कशन असा तरी दुसरं राऊंड आता रोखडच मागीर परत जाऊपचं असा आणि okay. तपासून बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे फायनल जातली फायनल झाले नंतर पत्रकार परिषद घेऊन खंचे मतदार संघातले सगळे कॅन्डिडेट कसे आहेत सगळे विचार विचार करून आम्ही तुमचे पुढे मंडळ आहे फायनल खंचे खचे फायनल झाले كده फायनल झाले सेकंड तसे आमचे 50 चे मतदार संघातले सगळे ज्या ज्या नावाचे तसपणी तसे म्हणतात सर्वे

सगळी म्हणजे जी पारदर्शक ट्रान्सपरंट पद्धती असा तीच आम्ही अप्लाय केलेली असा आणि त्या अकॉर्डिंगली त्या हातून भीत सगळ्यांकडे जिपून हाडपाची क्ष क्षमता मग तातून भीत आमदार तातून भीत त्यांचं लोकसंपर्क तातूत भीत त्यांची कार्यपद्धती तातून भीत सगळे हे सगळे विषय असा ते सगळे एक शक्तीशी गूण एक करून आम्ही ते डिक्लेअर करताले आणि म्हणजे हे ही समिती बसले त्या समितीत सगळेच मेंबर असले मुख्यमंत्री असेच एम पी सदानंद तनावडे बाकीचे सगळे विश्वजित राणे मोहीन असताले नरेंद्र सावयकर दत्ता खोलकर संजू देसाई हे सगळे सगळे जाऊन घेत दोघे आमचे जनरल सेक्रेटरी असे सगळ्यांकडे सगळे बसून प्रत्येकाचेर सगळे विषय भौगोलिक माहिती त्यांची सगळी परिस्थिती सगळे घेऊन त्याचे विचारली एरिया अशी उरला ना जी थर्ट ज्या हातून भीतर बसपाक जाय ती बायलांचे प्रमाण बी व्यवस्थित आम्ही कितले एरिया कितले अजून कॅन्डिडेट उरला असे सिलेक्ट करतो एखाद्या वेळी चर्चा करपाचे एक सात आठ मतदारसंघ संघाचे उरल्या एक चार चार पाच साऊथाक आणि एक चार याच कडे टोटल बारा आणि एक दोन चार इंडपेंडंट किंवा किती करपाचे असा कसे असा किती स्ट्रेटजी असा त्या दृष्टीतल्या पक्ष निर्णय घेतला सगळे मिळून मिसळून निर्णय घेतले बघूया आणि त्याचबरोबर कार्याक म्हणजे इतक्या वर्षां काम करता तांकांय पोच पावती देवची हे बीन असा आणि म्हणून जवळ जवळ अंशी टक्के कॅन्डिडेट जे असा ते नवीन असले ते पहिले म्हणले ते आताही म्हणतात जेणेकरून उमेद कार्य करता आणि जुने जे खूप बरे बी म्हणजे ज्यांच्यानी खूप बरे काम केले असा लोकांचा संपर्क असा लोकांच्या काळजात असा असे बी असं सगळ्यांक मिळून हे करून असे किंवा ना डॉमिनेट करून हेच जाऊ जे सगळे लोकशाही पद्धतीने व्यवस्थितपणे कर राज असलेत नाही कारण भारतीय जनता पार्टी असं असा प्रत्येक जण भारतीय जनता पार्टीची तिकीट हातूनच तुम्ही विचार करत नाही की इच्छुक असतो मिळू न जर कदाचित तर नारक जाता ते साजिकचच असा पण ते पार्टीकडे खस वतले किंवा ते खरी प्रतारणा करतात असले हातुतले कार्यकर्ते नाही म्हणून ते आज बांधून आता आज माननीय नरेंद्र मोदीजीच्या फुडारपणाखाल बिहाराक जो निर्णय लागिल्लो असा तो तर सगळ्याच्या दोळ्यात भितरंजन रंजन घालपासारखंच असता कारण सगळे जर आम्ही जर एक जमनात फक्त आपल्याच बरे जवपत जर चितले